आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फ्रान्स दौऱ्याचा शेवटचा दिवस. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत मोदी द्विपक्षीय वार्तालाप करणार. पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन फ्रान्समधील पहिल्या भारतीय वाणिज्य दूतावासाचं करणार उद्घाटन. आज माघ पौर्णिमानिमित्त आनंद दिघेंचा वारसा चालवत उपमुख्यमंत्री शिंदे मलंगगडावर जाणार. त्यांच्या हस्ते आरती होणार. सोबत ठाण्यातील हजारो कार्यकर्ते असणार. पालक सचिवांच्या कामावर मुख्यमंत्र्यांची मंत्रिमंडळ बैठकीत नाराजी. प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्रीपदासोबत पालक सचिवाचीही नेमणूक. 11 पालक सचिव अद्याप जिल्ह्यात पोहोचले नसल्यानं फडणवीसांनी व्यक्त केली नाराजी. OSD आणि PA नेमण्याबाबत मुख्यमंत्र्यांची रोखठोक भूमिका. काही OSDचे दलालांशी संबंध, सेनेच्या मंत्र्यांना फडणवीसांचं स्पष्ट उत्तर. केंद्रीय अर्थसंकल्पात काय आणि कसा महाराष्ट्राला अधिकाधिक फायदा करून घेता येईल यावर मंत्रिमंडळात सादरीकरण. रेल्वेसाठी यंदा विक्रमी निधी देण्याबाबत तातडीनं प्रस्ताव सादर करा, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नियमात 2021मध्ये दुरुस्ती. आपत्ती व्यवस्थापन समितीत एकनाथ शिंदे यांच्या एंट्रीचा मार्ग मोकळा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिल्लीत राहुल गांधींची घेतली भेट. भेटीदरम्यान त्यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदावर मुक्त करण्यासंदर्भात मागणी केली. बँकॉकला बिझनेस ट्रिपसाठी होतो ऋषिराज सावंत यांची पोलिसांना कबुली. ऋषिराज सावंतसोबत असलेल्या इतर 2 जणांचे पोलिसांनी नोंदवले जबाब. जगप्रसिद्ध आर्म डीलर अभिषेक वर्माचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. अभिषेक वर्माकडे शिवसेना पक्षाच्या राष्ट्रीय समन्वयक पदाची जबाबदारी. काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील शिवसेनेच्या वाटेवर. दिल्लीत उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या सेनेमध्ये करणार प्रवेश.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.